वसे मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, आपण अ, बारामतीमध्ये या प्रगतशील शेतकऱ्यांकडे आलेलो आहे. ते त्यांचे नाव सांगतील आणि त्यांना ते आपले प्रोडक्ट जे वापरले त्याबद्दल ते रिझल्ट सांगतील. अ, हे नाव सांगा साहेब तुमचं.
समीर काय?
समीर तानाजी फडतरे.
अ, व- पूर्ण नाव सांगा.
समीर तानाजी फडतरे.
अ, तालुका?
बारामती.
तालुका बारामती, गावाचं नाव गाडगेवाडी ना?
गाडगेवाडी.
आणि शेतकरी मित्रांनो, आपण हे सागर भांडवलकर आहेत, हे नवनाथ भांडवलकर साहेब आणि हे अं, समीर फडतरे साहेब, ह्यांना आपण प्रोडक्ट दिले होते आपले. तर साहेब, तुम्हाला रिझल्ट कसा वाटतोय आपल्या ह्या प्रोडक्टचा? मी जे तुम्हाला मार्गदर्शन दिले, तुम्ही ती औषधं सोडली तर रिझल्ट कसा आहे त्याचा?
नाही, चांगला आहे रिझल्ट, समोर दिसतोय आपल्या.
हा, आणि सर तुम्ही पण खोडव्याला वापरलेले, तुमच्या ऊसाला किती महिने पाणी नव्हतं?
एक नंबर. एक नंबर. तीन महिने पावसाला आपल्या पाणी नव्हतं, उन्हाळ्यात दयनीय अवस्था झाली, पण आज अं, सगळं ओके.
हा. हा. तर शेतकरी मित्रांनो, हेच आहे आणि आता आपण आलेलो आहे त्यांच्या प्लॉटवर व्हिजिटसाठी. तर हे पहा, अशा पद्धतीने फुटवे आहेत. तर हे काय, हे एका बेचाडालाच फुटवे येतात, हे वेगळं आहे, परंतु एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा. शेतकरी मित्रांनो, अकरा ते बारा फुटवे येतं.
बारा बारा
आपल्याला आपल्याला वाटतं की जास्त फुटवे पाहिजेत, परंतु एका बेचाडाला सात ते आठ जर फुटवे असले तरी आपल्या व- एक एकरमध्ये चाळीस हजार ऊस बसतात आणि दोन किलोचं जर आपण एक ऊस धरला तरी ऐंशी टन हे ॲव्हरेज पडतं. मग तुम्ही हे प्रोडक्ट जे वापरले ते त्यांनी समाधानी आहात का तुम्ही, बाबा की बाबा दिले तर साहेबांनी प्रोडक्ट तर चांगले आहेत असं आहे का तुम्हाला वाटतं? समाधानी आहेत ना तुम्ही हे वापरून?
हा, समाधान समाधान.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की अर्धे रासायनिक आणि अर्धे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरायचे आहेत. आणि ह्या पद्धतीने बघा, इकडे हे जर थोडंसं आम्ही सावळलं इथलं, तर हे काय, हे अशा पद्धतीने आहे. आता ह्याला फक्त आपल्याला काय आहे, झिंक, पोटॅश आणि आपल्याकडे एक हंड्रेड म्हणून प्रोडक्ट आहे, हे जर वापरलं तर ह्याचं वजन व शर्करेचं प्रमाण आतमधलं वाढेल. हे पहा, हे अशा पद्धतीने हे एवढे एवढे हे पहा, हे एका ह्याला एवढे फुटवे आहेत, ह्याच्यामध्ये तर जास्तच आहे, जवळजवळ पंधरा सोळा फुटवे आहेत चांगले आणि सशक्त आहेत.
एवढं नसतं लोळला तर काय माल निघालो होय. काय त्या मा- ऊसाला करायचं?
शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये खाऊन मरणारे फुटवे नाहीत, हे पूर्ण सर्व
नाही नाही, बरोबर आहे.
निघलंच पाहिजे थोडक्यात.
सशक्त फुटवे आहेत.
एवढं.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.